आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील दाभाडी बायपास रोड लगत साईबाबा नगर परिसरातील बंद घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत सुमारे दोन लाख एकोणचाळीस हजार रुपये किमतीचा ऐवज लंपास केल्याची घटना रविवार सहा एप्रिल रोजी दुपारी उघडकीस आली. या प्रकरणी मालेगाव येथील छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दर्शन भूपेश निकम, वय सत्तावीस, यांचे दाभाडी येथील प्लॉट नंबर नऊ ऑब्लिक दहा मधील घर असून रविवारी दुपारी बारा ते अडीच वाजेच्या सुमारास घर बंद होते. यावेळी अज्ञात चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला व रोख रक्कम तसेच सोन्याचे दागिने असा दोन लाख एकोणचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करण्यात येत आहे. या प्रकरणी छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करा असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.